पार्थ, कधी तुला जाणवलंय का की तू आपलं पूर्ण मन, पूर्ण हृदयातून कुणाशी बोलतोस, आपली गोष्ट समजावून सांगायचा प्रयत्न करतोस? तुला वाटतं की जर मी माझ्या भावना, माझं खरं दुःख दुसऱ्याला सांगितलं तर तो कदाचित समजून घेईल, थोडं तरी जाणवेल. पण होतं काय, समोरचा फक्त हलकंसं हसतो, मान हलवतो किंवा स्वतःच्या गोष्टींमध्ये हरवून जातो. आणि मग तू मनातच विचार करतोस, मीच का जास्त विचार करतोय, मीच का जास्त प्रतिक्रिया देतोय? पार्थ, खरं असं आहे की तू चुकीचा नाहीस. प्रत्येक माणसाच्या आत एक वेगळं समुद्र असतं, भावनांचं, संघर्षांचं, स्वप्नांचं. पण सगळ्यांना पोहायला येत नाही. सगळ्यांकडे इतक्या खोलवर जाण्याची हिंमत नसते. मी तुला एक सांगू का पार्थ? आयुष्यात जेव्हा तू तुझ्या मनातील समुद्राचं खोल पाणी कुणाला दाखवतोस, काही लोक फक्त वरच्या लाटाच बघतात. ते तुझ्या कथेचा छोटासा भाग बघून आपला निकाल देतात. आणि मग तुला वाटतं, कदाचित मला मन मोकळं करायलाच नको होतं. पण पार्थ, ही तुझी चूक नाही. फक्त तू चुकीच्या समुद्रात पोहायचा प्रयत्न करत होतास. या जगात दोन प्रकारचे लोक भेटतात. एक, जे तुला समजून घ्यायचा प्रयत्न करतात, तुझे भाव, तुझी स्वप्न, तुझे दुःख सगळं अनुभवतात. आणि दुसरे, जे तुला फक्त जज करतात, तुझी गोष्ट गॉसिपसारखी पुढं सांगतात. पहिल्या प्रकारचे लोक तुला आयुष्यभराची साथ देतील, तू पडला तर उचलून धरतील. दुसरे लोक तुला फक्त आयुष्यभराचा धडा देऊन निघून जातील. विचार कर, एका बागेत दोन फुलं उमलली आहेत, एक गुलाब आणि एक कमळ. गुलाब म्हणतो, तू कचऱ्यात का राहतोस? कमळ म्हणतो, हा कचरा माझ्यासाठी मातीसारखा आहे, ह्याच्यामुळे मी जगतो. गुलाब कधीच समजून घेऊ शकणार नाही कमळाची गोष्ट, कारण त्याने कधी कमळासारखं जगून बघितलंच नाही. तसंच काही लोक तुझी कहाणी समजून घ्यायचाच प्रयत्न करणार नाहीत, कारण त्यांचे अनुभव वेगळे आहेत. पार्थ, जे खरंच तुला समजून घ्यायचं इच्छितात ते तुझ्या जखमेसुद्धा समजतील, आणि जे समजून घ्यायचं इच्छितच नाहीत त्यांच्यासाठी तुझं दुःख फक्त एक कहाणी असेल. म्हणून स्वतःच्या मनाला समज. तुला सगळ्यांच्या मान्यतेची गरज नाही. तुझं खरं काम आहे स्वतःच्या मार्गावर चालणं, स्वतःच्या सत्यासोबत जगणं. ज्या दिवशी तू स्वतःची किंमत ओळखशील, त्या दिवशी तुला समजून घेणारे लोक आपोआप तुझ्या आयुष्यात येतील. आणि लक्षात ठेव, कृष्णालाही सगळ्यांनी समजलं नव्हतं. कुणी त्यांना मित्र मानलं, कुणी देवता, तर कुणी शत्रू. पण कृष्णांनी आपली कहाणी कुणाच्या मर्जीप्रमाणे नाही लिहिली. त्यांनी नेहमी सत्य आणि धर्माचं पालन केलं.
जर तुझ्या आयुष्यात असे लोक असतील जे तुला समजून घ्यायचाच प्रयत्न करत नाहीत, तर त्यांच्या मागे आपला प्रकाश वाया घालवू नकोस. आपला प्रकाश सांभाळ. आपल्या मनाचं फूल फक्त त्यांच्यासाठी फुलव जे त्याचा सुवास खऱ्या अर्थाने अनुभवू शकतील. बाकी जगासाठी एक हलकीशी स्मितरेषाच पुरेशी.